हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्हाला मी दिसते आहे बिर्याणी छान अशी मिक्स करते. तर येस, हा ब्लॉग आहे धैर्याच्या बड्डेचा दुसऱ्या दिवसाचा, कारण धैर्याच्या बड्डेच्या दिवशी उपवास म्हणजे मंगळवार होता, भाजीचा दिवस होता. आणि तुम्हाला सांगितलं का त्याच्या मित्रांना बड्डेची पार्टी देणार आहे. तर बड्डेच्या पार्टीला कोण कोण आलं आहे ते तुम्हाला व्लॉगमध्ये कळेलच. आणि बिर्याणी स्पेशली मुलांस ही घरी बनवली नव्हती, मी मुलांसाठी मागवलेली होती. मग असं छानपैकी मस्तपैकी सगळ्यांनी जेवले पण. पण कोण कोण आले ते तुम्हाला दाखवते. सो चला. एवढा अभ्यास तू अभ्यास घेते? <laughs> मला चेंज करायचंय. अगं मोबाईल आहे. काय झालं धैर्य, तू किती अभ्यास करतोय ते सांगतोयस
हा.
म्हणून तू अभ्यास घेतेस?
नाही, मी फक्त बघते. याला शिकवायचं तर म्हणजे तू मोठी शिकते. हा हा.
काय काय बोलतोय?
आता स्कूल चालू झाली.
हा घे त्याचं रिडिंग. कधी येतील बाकीचे सगळे?
बस अर्धा तास तेच करायला लागेल आता.
बसेल ती. चल. तर इथे मुनू आलेली तुम्ही बघितलात. आणि मी इथे हे साबुदाणे भिजत घातलेत, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार होता आणि मला धैर्याला हे हां हे पाणी भरायला ठेवलं आहे मडकं मग. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता त्यामुळे त्याला मला टिफिनला द्यायची होती खिचडी, म्हणून मी भिजत ठेवलेली रात्री. आणि ही जी बिर्याणी आहे ही टिक्का बिर्याणी नाही, नॉर्मल आपली जी लेअरिंगवाली असते ना सा दम बिर्याणी ती होती. कारण त्याला सांगितलेलं सगळी लहान मुलं आहेत तर जरा म्हणजे जास्त स्पायसी करू नको, म्हणजे मुलं खाणार नाहीत. आणि साधारण तुम्हाला काय सांगू, दीड किलो होती. आणि दीड किलोमध्ये मुलांसोबत आमच्या घरातले म्हणजे योगेश, मोनिका, कौस्तुभ, माझा नवरा, पप्पा, मी सगळे जेवलो. म्हणजे एवढी म्हणजे खूप छान पण होती, टेस्टी होती. आणि टिक्का बिर्याणीची जरा टेस्ट, तंदूर टिक्का बिर्याणी असते ना त्याची जरा थोडी टेस्ट चेंज असते, म्हणजे वेगळी असते. आणि ही आपली नॉर्मल होती, पण मी ना हाफ हाफ करून अशी छानपैकी मिक्स करायची. आणि मग मी एक आहे तुम्हाला आता <clears throat> पुढे दिसेलच, आमचं भांडं आहे, म्हणजे माझं मी मच्छी बिच्छी त्या असा प्लॅस्टिकचा जो एक हे आहे. हां, पहिली गोष्ट सगळ्यांना वाढायच्या आधी मी पहिले हे आता जेवण वाढते, तर तुम्हाला वाढ वाटत असेल की मी मला घेते जेवायला, तर नाही, मी पप्पांना वाढत होती जेवायला, कारण ऑलरेडी टाईम झालेला होता, नऊ वाजून गेलेले होते. तर असा मी एका साईडला पहिले मिक्स केलेला होता आणि व्हाईट राईस पहिले बाजूला काढलेला होता. मग कोणाला व्हाईट राईस पाहिजे आणि कोणाला मिक्स जो असतो मसाल्यावाला तो पाहिजे असेल तर तसं त्याप्रमाणे मी केलेलं होतं. पण मी पूर्ण मिक्स केली नव्हती, थोडी बाजूला काढलेली. आणि आता मी पप्पांना जेवण घेऊन चालली आहे. तर पप्पांना वाढलं आहे आणि त्याच्यानंतर मग आता पुन्हा मी आली आणि आता मी हे जे मिक्स केलेली आहे तो हा जो तुम्हाला दिसतोय छोटासा वाडग्या टाईप, हा माझा, आमची नॉनव्हेजची भांडी वेगळे असतात, सो त्यामुळे व्हेजच्या भांड्यांमध्ये कधीच नॉनव्हेज वा काढत नाही किंवा वापरत पण नाही. सो हा माझा ना एक मच्छीचा म्हणजे मॅरिनेट बिरिनेट करण्यासाठी चिकन बिकनसाठी असा हे आहे, कारण मला टोप भेटत नव्हता. मिक्स केलेली एका ह्याच्यात काढेन आणि मग पोरांना वाढायला मला इझी पडेल, कारण एवढा मोठा टोप दहा वेळासारखा नाचवत बसणार नाही आणि परत बिर्याणी थंड झाली तर मजा येत नाही खायला ना. सो त्यामुळे मी अशी थोडी थोडी करून काढून घेत होती, कारण मला मुलांना वाढायला पण इझी जाईल. आणि मुला मुलांनी ना म्हणजे एक अक्षरशः खूप पोट भरून पण जेवले आणि त्यांना पण फार आवडले, कारण जास्त तिखट नव्हती ना त्यामुळे. तर हे बघा, आणि हां, ही आम्ही आमच्या बाळकूमधनं मागवली नव्हती, कासर वडवलीला एक आहे बिर्याणीवाला, खूप छान टेस्टी बिर्याणी बनवतो. तर कधी तुम्हाला वाटत असेल तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, मी कॉन्टॅक्ट नंबर कमेंटमध्ये तुम्हाला देईनच. आपल्याला घ्यायला जायला लागत नाही, ते लोक आपल्याला द्यायला म्हणजे घरपोच आपल्याला डिलिव्हरी करतात. आणि असं मी थोडी थोडी करून हे बघा, एकदाच अशी भरलेली पूर्ण. आणि मला नाही म्हणताना म्हणजे मुलांनी दोनदा तीनदा घेतली, त्यामुळे मला असं सारखं सारखं येऊन मग अशी मिक्स करून ठेवलेली ना, म्हणून मला पटापट पटापट करता आला. घ्या म्हणजे मागत होते तर मी पटकन परत येऊन हा जो वाडगा आहे तो रिकामी झाल्यावर मी पटकन येऊन भरत होती, असं आहे. आणि अजून काय बोलत होती, हां, तर मी बड्डेच्या दिवशी भाजीचा दिवस होता म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी बरं धैर्याला बोललो चल मी तुझ्या मित्रांना पार्टी पण दे म्हणून मग. आणि बड्डेच्या दिवशी बड्डेचा तर तुम्ही ब्लॉग बघितलातच, केवढी मजा मस्ती केली आम्ही. साहिल विकीचा विकीचा पण केक कटिंग केला आणि तिथे पण खिमा पाव होता व्हेज. आणि आमची हां मोनिका गप्पा मारते, जिमीशी बोलते, <laughs> परीला घेऊन आलेली. आणि इथे बघा मी बोलली तुम्हाला मी जेवण वाढलेलं होतं पप्पांना, पप्पा जेवतायत. आणि धैर्याचे मित्र साई, वेदांत, योगेश, युवराज, धैर्याच्या बाजूला आहे युवराज आणि युगांत, चेतन, मे मनाली. मनाली धैर्याची फार लहान असतानाची जुनी मैत्रीण आहे, मोठी आहे ती त्याच्यापेक्षा, पण एका स्कूलमध्ये आहेत. आणि आमची मुनू आलेली आणि प्रणील प्रणव आहेत तिथे त्या साईडला. आणि मी मुलांना ना विचारू, आमची मुनू तर ना काय बोलू नका, पीस नको तिला, तिला मी दोन पीस टाकले लगेच मला काढायला लावले, फक्त तिला राईस राईसच पाहिजे. आणि हे बघा हा जो योगेश दिसतोय ते तुम्हाला दाखवते, थांबा नंतर. हे बघा ही मला ना नको, मी काकी मला नको, काकी मला नको करते ते बघ असली, तिला दोन पीस पण खायला होत नव्हते म्हणजे बोला. तिने फक्त सगळ्या मुलांमध्ये मुलांनी सगळ्यांनी दोनदा दोनदा चिकन किंवा असं राईस बीस घेऊन खाल्ला, हिने राईस घेतला, फक्त प्लेन राईस घेतला, म्हणजे असा मसाल्यावाला, सॉरी प्लेन नाही मसाल्यावाला राईस. आणि हे आहेत प्रणील प्रणव, अर्चनाची पोरं. तर हा व्हिडिओ काढत होती मोनिका, <laughs> तिला बोलली जरा व्हिडिओ घे. आणि हे बघा हे संपल्यावर मी आता पुन्हा गेलेली होती आणि या साईडला कोणाला तरी पाहिजे होतं, तर मी बोलले थांबा परत भरून आणते. आणि हे बघा ह्यांची मस्ती. आणि हा जो पाणी भरतोय ना तो तुम्हाला सांगते, हां हे बघा हे आता एवढी उरलेली, माझ्या हातामध्ये मी कॅमेरा घेऊन व्हिडिओ करत होती, पण मला काय तो जमला नाही. एका हातात कॅमेरा आणि एका हातात वाढत, एका हाताने वाढत होती मी. आणि हे बघा हे लाजतायत. आणि हा पाणी भरतोय ना, हा का जेवत नाही तो तुम्हाला सांगते पुढे का जेवत नव्हता. आणि यांची मस्ती, ह्यांना असं विचारलं ना कॅमेरा चालू असताना ए देऊ का, नाही बोलायच्या. आणि कॅमेरा ठेवल्यावर हां हां काकी वाढा ना वाढा ना असं करायचे. हे बघा हा चेतन, चेतनला पण फार आवडली. मेन कसं आहे जेवण जर छान असेल पोरांनी, हां आमची परी तर बाबा प्लेन राईस घेऊन मोनिका तिला भरवत होती, तिला चिकनचा पीस नको होता, फक्त प्लेन राईस.
ही पण एक लाजी नुसती लाजत बसते. पोरांनी कसं पोट भरून मन भरून जेवले तर काय नाही वाटत. तर आपण करतो कोणासाठी, पोरांसाठीच. भले आपल्याला नाही भेटलं तरी काय, पण आम्ही आम्ही पण जेवलो नंतर. पोरं पण खूप आवडीने खाल्लं पोरांनी, त्यामुळे बरं वाटलं. तर हा बघा, हा योगेश जो आहे कावेरीचा पोरगा, तो असा बसला आहे, तुम्हाला दिसतो योगेश पाणी भ देत होता सगळ्यांना, पण तसं नाही आहे, तो व्हेजिटेरियन आहे, म्हणजे त्यांच्या घरी नॉनव्हेज खात नाही, तर त्यामुळे त्याला एकट्यासाठी व्हेज बिर्याणी धैर्याचे डॅडी आहेत ते आणायला गेलेले. आणि असं छान मस्त आमचं पोरांनी घर भरलेलं होतं. आम्ही स्पेशली धैर्याचे मित्र, धैर्य बोलला का मम्मा असं असं आणायचं आहे पो म्हणजे पोरांना आपण बिर्याणी हे करू. आणि हे बघा चालले एक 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 एक. आणि हा बघा योगेश, त्याच्यासाठी स्पेशल बिर्याणी आणलेली होती आणि तो काढतोय. आणि त्याच्यानंतर धैर्य बघा, हा चेतन त्याला मदत करतोय आणि धैर्याने त्याच्या प्लेटमध्ये पूर्ण बिर्याणी जी आहे ती अशी तो थोडं थोडं करून घेणार होता, पण धैर्य आला आणि पूर्ण बिर्याणी बघा पलटी मारली, म्हणजे खा पुरी खा असं. ते बघा आता बघा काय करेल धैर्य, हे बघा. आणि आता हे मारली पलटी. थोडं थोडं घेऊन खाणार होता योगेश, पण धैर्य बोलता खा तू. मग त्याला त्याला बोलतोय बघा, हे क्यू ऐसा की अरे हे बोलतोय बघा त्याला, लाजतोय कारण तो एकटाच राहिलेला जेवायचा, व्हेज लक्षात नाही आलं. मग नंतर सगळ्यांचं जेवण झाल्यावर नंतर तो जेवत होता. व्हेजिटेरियन आहे, त्याचा असेच वांदे होतात, पण वांदे काय नाही होत त्याला. सगळे म्हणजे <clears throat> कुठल्या पण धैर्य आणि मित्रांची पार्टी बिर्टी असेल तेव्हा मी त्याला व्हेज मागवतेच मागवते, त्याला असं ठेवतच नाही. आणि हे बघा, हे त्याला चिडवत आहेत. आणि हे बघा, हे हा धैर्य मध्ये मध्ये, आणि हा त्याला सांगतोय साई और चाहिए क्या, चाहिए रहेगा तो मुझे बता, असं माझा नवरा त्याला बोलतोय. <laughs> आणि मग असं सगळ्यांचं जेवण बिवण झाल्यानंतर सगळे असे गप्पा मारत बसलेले. तिथपर्यंत योगेशचं जेवण चाललेलं होतं. मग झाल्यानंतर सगळं मी आवरलं, लादी बिदी पुसून घेतली. आणि हा जिम्मी माझा नवरा यांच्याशी मस्ती करतायत. आणि परीचं पण चाललेलं, सगळ्यांचं जेवण झालेलं होतं. सगळ्यांनी मस्तपैकी एन्जॉय केलं. सगळ्यांना बोलली बाय करा आपल्या ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग कसा वाटला सांगा नक्कीच. आणि त्यानंतर आमची तिरू, आपली तिरू बोलते, कृष्णू आलेली होती. सगळी पोरं गेल्यानंतर लेट आलेली, कौस्तुभ घेऊन आलेला तिला, योगेश आलेला. आणि ती काय जेवली नाही मॅडम, पण बघा नाचत होती एकदम भारी. सो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.